मित्रांनो नमस्कार या व्हिडिओच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दहा कोणते आमदार निवडून आले व ते किती मतधिक्याने निवडून आले हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत सगळ्यात जास्त मताधिक्याने म्हणजे शरद चंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातील सर्वात जास्त मतधिक निवडून आलेले आमदार म्हणजे जितेंद्र आव्हाड हे मुमरा कळवा या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत व ते शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मताने निवडून आलेले आहेत त्यांच्या पुढे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील नजीब मुल्ला हे उभे होते त्यांचा त्यांनी दारून पराभव केलेला आहे त्यानंतर तो मतदारसंघ येतो तो म्हणजे वडगाव शेरी वडगाव शेरी मतदारसंघात बापूसाहेब पटारे यांनी सुनील टिंगरे यांचा पराभव केलेला आहे त्यांचा पराभव त्यांनी चार दासांचे दहा मतांनी पराभव केला असून सुनील टिंगरे यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे त्यानंतर येतो कर्जत जामखेड मतदारसंघ या कर्जत जामखेड मतदारसंघात रोहित पवार यांचा निसटता विजय झालेला आहे ते फक्त बारा मतांनी विजय झालेला आहे तर राम शिंदे हे त्यांच्या विरुद्ध बारा मतांनी पराभूत झालेला आहे त्यानंतर चौथा मतदारसंघ येतो तो, तो म्हणजे बीड बीड मतदारसंघात संदीप रवींद्र गाय क्षीरसागर हे पाच हजार तीनशे चोवीस मतांनी निवडून आलेलं आहे ते योगेश क्षीरसागर विरुद्ध निवडून आलेले आहे त्यानंतर मतदारसंघ येतो तो, तो म्हणजे करमाळा करमाळा मतदारसंघात नारायण पाटील हे सोळा हजार पंशी मतांनी निवडून आलेले आहेत त्यानंतर मतदारसंघ येतो तो म्हणजे कवठे महांळ या मतदारसंघात आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील हे सत्तावीस हजार सहाशे चव्वेचाळीस मतांनी भाजपातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले संजय काका पाटील यांचा लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा पराभव झालेला आहे त्यांनी विधानसभेच्या तोंडावर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला होता व तासगाव कोंटे महांकाळ या विधानसभेत ते त्यांच्या पक्षाच्या तिकीटावर उभे होते त्यानंतर येतो तो, तो म्हणजे इस्लामपूर मतदारसंघ इस्लामपूर मतदारसंघात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात लढाई होती यामध्ये शरद पवारांच्या गटाकडून जयंत पाटील तर अजित पवारांकडून निशांतकांत पाटील यांची लढाई होती यामध्ये जयंत पाटील यांचा तेरा हजार सत्तावीस मतांनी विजय झालेला आहे तर निशिकांत पाटील यांचा येथे पराभव झालेला आहे त्यानंतर येतो तो, तो म्हणजे माळशिरस मतदारसंघ माळशिर मतदारसंघात उत्तम जामकर यांनी रामसात पुजे यांचा पराभव केलेला आहे हा पराभव तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी केलेला आहे त्यानंतर येतो मोहोळ मतदारसंघ मोहोळ मतदारसंघात राजू खरे यांनी तीन हजार दोनशे दोन मतांनी विजय मिळवलेला आहे त्यानंतर येतो माडा मतदारसंघ माडा मतदारसंघात अभिजित पाटील यांचा विजय तीस हजार सहाशे एकवीस मताने झालेला आहे अभिजित पाटील हे लोकसभेच्या वेळी राष्ट्रवादीतून भाजपात गेले आणि विधानसभेमुळे भाजपातून पुन्हा राष्ट्रवादी आले व त्यांना शरद पवारांनी तिकीट दिले व त्यांनी माडा मतदारसंघात रजितसिंह शिंदे यांचा पराभव केला मित्रांनो हा व्हिडिओ आपल्यास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीनसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद पाहत राहा पहिला नंबर